आदिवासी समाजातील महिलांना उद्देशून अश्लील वर्तन तसेच जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या तरुणांच्या विरोधात महिला आक्रमक, दिले निवेदन. दिग्रस तालुक्यात घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे पुसद तालुक्यातील आदिवासी समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. दोन तरुणांनी आदिवासी समाजातील महिलांना उद्देशून अश्लील वर्तन केले. महिलांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून जातीवाचक शब्दांचा वापर करण्यात आला. त्याहूनही चिंताजनक बाब म्हणजे या विकृत कृत्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून तो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. या घटनेचे पडसाद पुसद तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर बघायला मिळाले. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी पुसद तालुक्यातील आदिवासी समाजातील शेकडो संतप्त महिलांचा पुसद शहर पोलीस स्टेशनवर मोर्चा धडकला. यावेळी पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलेल्या निवेदनात महिलांनी संबंधित आरोपींवर तात्काळ अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा, अॅट्रॉसिटी ॲक्ट आणि इतर कठोर कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून त्वरित अटक करण्याची मागणी केली. यावेळी पोलीस प्रशासनास महिलांमार्फत इशारा देण्यात आला की आरोपींवर कठोर कारवाई न झाल्यास महिला रस्त्यावर उतरतील आणि तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या घटनेने आदिवासी समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून सामाजिक सौहार्द धोक्यात आणणाऱ्या अशा प्रवृत्तींचा कठोर शब्दात निषेध करण्यात आला. आरोपींना त्वरित अटक करून आदर्श शिक्षा व्हावी अशी मागणी उपस्थित महिलांनी केली आहे.
जय बिरसा. आज पुसद तालुक्यामध्ये पुसद तालुक्यातील आदिवासी महिला मोठ्या संख्येने पोलीस शहर ठाण्यामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन याकरिता दिलेलं आहे की जे दोन मुलांनी अश्लील भाषेत आपल्या आदिवासी महिलांवर टीका टिप्पणी केलेली आहे, हावभाव केलेले आहे, त्या मुलाला त्वरित अटक करून त्यावर गुन्हा दाखल करून एफ आय आर दाखल करावा आणि ॲट्रॉसिटी लागू करावी, ही आमची सगळ्या आदिवासी महिलांची मागणी आहे. कारण या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने ते दोन मुलं बोलत आहेत, कुठेतरी आदिवासी महिलांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, आदिवासी महिलांच्या अस्मितेला धक्का पोचलेला आहे आणि त्या विकृत मानसिकतेच्या मुलांना त्वरित अटक करून एफ आय आर दाखल करून आम्हाला कुठेतरी आदिवासी समाजावर अन्याय होत आहे आणि या समाजाला न्याय द्यायचं काम आज पोलीस स्टेशनमधनं ठाणेदारांनी करावं अशी आमची मागणी आहे आणि त्या पद्धतीने ते झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.